ते वाट पाहत होतो की जी भांड्याची साईड आहे, म्हणजे गृहोपयोगी संच जो आपल्यांना भेटायला पाहिजे, याच्यासाठी जी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या जी वेबसाईट होती ती बऱ्याच दिवसापासून बंद होती आणि आज ही वेबसाईट तुम्हाला सुरू होताना दिसेल. इथे जर तुम्ही या वेबसाईटवर आले, वेबसाईटची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन देईल. इथे तुम्ही जर वेबसाईट बघितली तर या वेबसाईटवरती तुम्हाला इथे दिलेलं आहे, यापूर्वी अप अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करण्याकरता इथे क्लिक करा. नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी जर तुम्हाला नवीन अपॉइंटमेंट हवी असेल, तुम्हाला जर भांडे हवे असतील तर त्याच्या अपॉइंटमेंटसाठी तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर होता, म्हणजे तुमचा जो कार्डचा नंबर आहे तो इथे तुम्ही फिल करा. इथे सेंड ओ टी पीवरती करा. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही याच्यामध्ये टाका आणि एक अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करून घ्या. अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करताच तुमचा जो काही भांड्याचा फॉर्म आहे तो भरला जाईल आणि ज्या दिवशी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे त्या दिवशी तुमचं कार्ड, तुमचे जे कागद आहेत ते व्यवस्थित घेऊन जा. तुम्हाला तो जो काही संच आहे तो इथे भेटून जाईल. ठीक आहे. तर ह्या ही जी वेबसाईट आहे त्याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. सो धन्यवाद.